मित्रांनो, आजची जी घटना आहे ही घटना बीडवरनं आलेल्या एका मुलीबरोबर पुण्यामध्ये घडली होती. ही मुलगी अतिशय मिडल क्लास फॅमिलीची होती, बीडमध्ये राहायची. घरातली परिस्थिती जरा बिकट होती, खराब होती, त्यामुळं ती पुण्यामध्ये जॉब करण्यासाठी आली होती. आता पुण्यामध्ये आल्यावर बीडमध्येच राहणारी तिची स्कूल फ्रेंड, त्यांची फॅमिली पुण्यात सेटल झाली होती. ही जी मुलगी होती हिचं नाव होतं सविता. सविता जेव्हा पुण्यात आली तेव्हा ती त्याच तिच्या मैत्रिणीकडं राहिली. आता ती त्या मैत्रिणीबरोबर राहत होती आणि जॉबही बघत होती. आता तिला एक जॉब लागला, IT कंपनीमध्ये एक चांगला जॉब लागला. आता तिची जी मैत्रीण होती ती तिला म्हणाली, हे बघ सविता, तुला येऊन 7 दिवस झालेत, माझ्या घरचे बडबड करायला लागलेत, आता एक काम कर, तुला जॉब भेटलाय, तू आता रूमची सोय कर. सवितालाही ते मनाला पटलं, कारण की किती दिवस दुसऱ्यांच्या घरामध्ये राहणार. त्यामुळं त्या दोघीजणी एका एजंटकडे गेल्या, जे घर भाड्याने वगैरे रेंटने देतात त्याच्याकडे गेल्या. आता त्या माणसाला सविताने आणि तिच्या मैत्रिणी जी सविताची कंडिशन होती ती सगळी सांगितली. आता त्या एजंटच्या लक्षात आलं की सविताला खूप गरज तर आहे, पण तिची कंडिशन नाही आहे, एवढं महागडं घर घेणं किंवा नाही का भाडं जास्ती देणं ही कंडिशन नाही. त्यामुळं त्या एजंटनी तिला एक असं घर सुचवलं जे ब्रिटिशकालीन होतं, तिथं ख्रिश्चन फॅमिली राहायची, दगडी घर होतं. आता ते तिघंजण ते घर बघायला गेले. आता त्या एजंटने जे लॉक खूप दिवस लागलं होतं ते उघडलं, दरवाजा उघडल्या उघडल्या आत जाऊन बघतायत तर काय, एक तिथं मांजर बसली होती. आता ही नॉर्मल गोष्ट आहे, अशा मोकळ्या घरांमध्ये मांजरी वगैरे असतात. ती मांजर एकाच जागी बसून होती. आता ह्या एजंटने तिला सगळं घर वगैरे दाखवलं. सविताला गरज होती, त्यामुळं तिला कोणतंही घर चालण्यासारखंच होतं. आणि विशेष म्हणजे त्या घरचं डिपॉझिट आणि भाडं खूप कमी घेत होतं. आता सविताने होकार दिला. आता सविता तिथं राहायला लागली. आता त्या तिथं जी मांजर होती ती मांजर त्याच घरामध्ये बसून असायची. आता सविताला वाटलं की जाऊ दे, मुकं जनावर आहे, राहतंय. आता सविता रोज जॉबला जायची आणि ती मांजर ही तिथंच असायची. मग सविताला मनात आलं की राहू दे, आपल्याबरोबर कोणतरी सोबत आहे आणि आपण हिला रोजच्या रोज काहीतरी खायला प्यायला घालत जाऊ. आता एक 7-8 दिवस झाले होते. आता सविताला रोज रात्री ठराविक टायमिंगला विचित्र घाण वास यायचा त्या घरात.
पण सविताचा हा नाईलाज होता, कारण तिला आता दुसरीकडं घर भेटणं मुश्किलच होतं, कारण की तिचं बजेट नव्हतं. त्यामुळं त्या गोष्टीला तिने इग्नोर केलं आणि मनात विचार केला की 2-3 महिने झाले आपलं, चांगले 4 पैसे आले आपल्याकडं की आपण रूम बदलूया. आता सविता त्या मांजराच्या खूप जवळ गेली होती, म्हणजे खूप खूप लाड करायची आणि तिला असं वाटायचं की मी एकटीच राहत नाही, माझ्याबरोबर कोणतरी आहे. त्यामुळं सविता त्या मांजराला नेहमी काही ना काहीतरी खायला द्यायची. पण त्या मांजराचं एक विशेष होतं की ते मांजर कधीच आवाज करत नव्हतं, कधीच म्याव असं कधीच नाही झालं. ते फक्त सविताच्या डोळ्यात डोळे घालून एकटक बघत राहायचं. आता सविताला ते समजलं होतं की आपल्याकडे बघतंय म्हटल्यावर काहीतरी खायला पाहिजे. आता सविता जे काय खाईल, म्हणजे चहा जरी पिला तरी त्या मांजराला तेही पाहिजे, तिने इतर काय भेळ आणली तेही पाहिजे. ते मांजर सविता जे खाईल तेच खायचं. आता 8-15 दिवस झाले होते, ते मांजर अतिशय प्रिय झालं होतं. आता सविता त्या मांजराच्या प्रेमातच पडली होती जसं काय. म्हणून सविता आता जॉबला गेली तरी तिच्या डोक्यामध्ये त्याच मांजराचा विचार चालायचा की काय करत असेल, कुठं असेल. आता सविता जी जास्ती नॉनव्हेज खात नव्हती, कधीतरी क्वचित चायनीज वगैरे खायची, पण आता असं झालं होतं की त्या मांजरासाठी आणि तिच्यासाठी ती रोज नॉनव्हेज घरी आणायची आणि ते मांजरही कच्चं नॉनव्हेज खायचं आणि सविताही बनवून खायची. आता हे रोजच्या रोज चालूच होतं. ह्या घटनेला म्हणजे तिने जे जेव्हापासून नॉनव्हेज चालू केलं त्या घटनेला आता बरोबर 15 ते 20 दिवस झाला होता, एक महिना पूर्ण झाला होता म्हणजे तिला तिथं जाऊन. एक दिवस आला, सविता अशीच रात्रीच्या वेळी झोपली होती. रात्रीचे काहीतरी 10-10:30चा पुढचा टायमिंग होता आणि तिला अचानकच तो वास येऊ लागला, विशिष्ट घाण वास येऊ लागला. आणि ती झोपलीच होती, एका कुशीवर एका अंगावरच झोपली होती बेडवर. आणि तिने अचानक डोळे उघडले. डोळे उघडून बघते तर काय, ते जे मांजर होतं ते तिच्या फेसच्या असं एकदम समोर आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून बघत होतं. ते बघून ती खूप घाबरली आणि उठून बसली आणि त्या मांजराला अशीच बोलली, अरे काय माझ्याकडे बघतो, झोप तिकडे जाऊन. आता ती रात्र सविताची जागूनच गेली, कारण तिला नंतर झोपच नाही आली. ती मांजराला घेऊनच बसली होती. आता सकाळची वेळ झाली, सविता जॉबला गेली. ती जॉब वगैरे झाला. आता तिचं नेहमीचं रुटीन काय की जॉबवरनं येताना त्या मांजराला काहीतरी चिकन मटन काहीतरी घेऊन जायचं आणि स्वतःलाही घेऊन जायचं आणि त्या मांजराला घरी गेल्या गेल्या आपल्या मांडीवर घेऊन बसायचं थोडं वेळ. आता ती जॉबवरनं निघाली तर तिची तीच मैत्रीण जिच्याकडे ती राहत होती पुण्यात आल्यावर, तीच तिला भेटली आणि तिने विचारलं काय कसं चाललंय. मग सविताने सांगितलं नाही आता मी राहते आता तिथं थोडे दिवस आहे, अजून विचार करत होते की चार पैसे जमा झाले की ती रूम सोडावं, पण आता मला नाही वाटत ग, मला तिथं खूप करमतंय, कारण की सुरुवातीला मला खूप भीती वाटली तिथं, पण आता ती माऊ असते आणि मी असते, मला काय नाही वाटत. त्या मुलीने विचारलं कोणती माऊ? सविता म्हणाली तीच की ती माऊ आपण जेव्हा रूमवर फर्स्ट टाइम गेलो होतो तेव्हा ती बसलेली. हा का, ती माऊ का, बरं. मग ती मैत्रीण बोलली चल एक काम कर माझ्याबरोबर, आपण जरा मठात जाऊन येऊ स्वामींच्या. सविता अशी जरा अनकम्फर्टेबल झाली आणि म्हणाली नाही नाही कशाला, मला उशीर होतोय. ती मुलगी म्हणाली अगं घरी कोण आहे तुझ्या, ती मांजरच आहे ना, जसं काय कोणतरी माणूस घरात बसलाय आणि ते वाट बघतोय तुझी, चल. तिला तिने बळजबरीने नेलं. आता सविता मठात जायला तर नकार देत होती, तिला जाऊशीच वाटत नव्हतं, पण तिच्यामुळं ती आत गेली. आत गेली आणि बसली. तर सुरुवातीला तिला एकदम अनकम्फर्टेबल झालं, तिचा दम घुटल्यासारखा होत होता, थोडा वेळ असं चालू झालं आणि ती शांत झाली. मग आता तिला रिलीफ झालं. मग तिला रिअलाईज झालं, तिला लक्षात आलं की आपण आज 15 ते 20 दिवस झाले रोज वशाट खातोय, रोज नॉनव्हेज खातोय आणि आपण तर कधी एवढं खात नव्हतो, कधीतरी महिन्यातनं 15 दिवसातनं कधीतरी आपण नॉनव्हेज खायचो, आता एवढं का खातोय? आता ही गोष्ट तिच्या डोक्यात फिरत होती. आता तिने त्या मठामध्ये ठरवलं की काही होऊ दे, त्या मांजरीमुळं आपण पण बिघडत चाललोय, रोज नॉनव्हेज खातोय, आजपासून तिला नॉनव्हेज न्यायचं नाही, कधीतरी हप्त्यातनं एकदा नॉनव्हेज न्यायचं. मग तिने ठरवलं आज तिला दूधच न्यायचं. आता तिची मैत्रीण आणि ते मठातनं निघाले, तिची मैत्रीण तिच्या घरी गेली. सविताने पण आपल्या जाताना एक दूध पिशवी घेतली आणि तिने दरवाजा उघडला आणि जशी घरात पोचली तसं तिला बघून ती मांजर एकदम चवताळल्यागत ओरडायला लागली. सविताला काहीच कळत नव्हतं हे अशी का करते. मग तिने काय केलं, एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये दूध ओतलं आणि त्या मांजरीला दिलं. पण ती मांजर चिडूनच सविताकडे बघत होती, जसं काय खाऊन टाकल आता. आता सविताला वाटलं की हिला नॉनव्हेज नाही देते म्हणून असं करते, जाऊ दे भूक लागल्यावर पिल. आता सविताने जेवण वगैरे केलं, आपलं भाजी चपाती खाल्ली आणि पुन्हा बेडवर जाऊन झोपली. आता रात्रीचे 1:30 1:45ला सविताला पुन्हा तसाच वास येऊ लागला, एकदम घाण वास येऊ लागला. त्याच्यामुळं सविताला जाग आली. ती बेडवरच झोपून असे डोळे उघडले. डोळे उघडून बघते तर काय, ती जी मांजर होती ती तिच्या बेडवरनं उतरली आणि ती अशी किचन, सविताचा जो बेड होता त्याच्यासमोरच किचन होतं, त्या किचनच्या दिशेला चावू लागली. तर ती बघत होती, तर ती मांजर अचानकच मांजरीपासून सावली, काळी सावली कशी असते तशी दिसायला लागली. म्हणून सविताने डोळे चोळले, नीट पाहिलं. आता ती सावली मोठी झाली होती आणि ती असं वाटत होतं की ती कोणतरी बाई आहे, बाईचं शरीर आहे, बाईची सावली आहे. आता ती जी सावली होती ती सावली किचनमध्ये जे जेवणाचे डबे होते त्यात काय काय बघत होती. आता ते बघून सविता एवढी घाबरली, एवढी घाबरली, तिला काहीच सुधरत नव्हतं. त्यामुळं ती बेडवरच बसून राहिली. तिच्या तोंडून आवाजही निघत नव्हता, जसं काय तिला कोणी बांधून ठेवलंय. आता त्या सावलीने सगळीकडे शोधलं शोधलं आणि आता अचानकच सविताकडे वळून पाहिलं. आता सविताने जेव्हा तिच्याकडे पाहिलं तर त्या सावलीच्या चेहऱ्यामध्ये तिला कोणत्या तरी विचित्र चेहरा एका बाईचा दिसत होता. आता ती सावली सविताच्या जवळ आली, बेडच्या जवळ आली आणि सविताला म्हणाली, मला जर रोज मांस खायला नाही दिलंस तर तू संपली, तू इथे येऊन फसली आहेस, आता मी तुला कधीच सोडू शकत नाही, मला रोज मांस आणून दे, नाही तर तुझं काय खरं नाही. सविताच्या तोंडून आवाजच निघत नव्हता. सविताने फक्त मान हलवली, मान हलवली आणि ती तिथंच बेशुद्ध झाली. आता सकाळची वेळ झाली. सविताचे डोळे उघडले. उठून बघते तर ती जी मांजर होती ती तिच्या पायापाशीच बेडवर बसली आणि तिच्याकडे एकटक डोळ्यात डोळे घालून बघत होती. आता सविता घाबरत घाबरत बेडवरनं उठली आणि तोंडावर पाणी मारलं, पण तिचं लक्ष सगळं त्या मांजरीकडे होतं आणि मांजरीचं पण लक्ष तिच्याकडे होतं. आता सविताने तोंड धुतलं आणि पटकन पर्स उचलली आणि त्या मांजरीला म्हणाली, मी कुठं जाणार नाहीये, मी संध्याकाळी येताना मांस घेऊन येते, नक्की घेऊन येते. हे बोलली आणि सविता त्या रूममधनं बाहेर निघाली आणि दाराला कडी लावली. त्या रूममधनं जशी सविता बाहेर निघाली ती आजवर पुण्यामध्ये आलीच नाही. ती तिथूनच तिच्या गावाकडे निघून गेली. सुरुवातीला तिला 2-1 महिने खूप त्रास झाला. तिच्या घरच्यांनी काहीतरी देवाचं वगैरे करून तिला नीट केली. पण आता सविता सांगते की मला आजही तो प्रसंग आठवला तर मला अस्वस्थ होतं. मित्रांनो, ह्याच्यावरून आपल्याला कळतं की आत्मे जे असतात ते कोणतंही शरीर धारण करू शकतात, ते कशातही असू शकतात, अतृप्त आत्मे. मित्रांनो, सविता सांगते की मी तर पुण्यात कधीच येणार नाही, पण मी माझी जी मैत्रीण होती मी तिला चौकशी करते, मी तिला पूर्ण माझ्याबरोबर घडलेला घटना सगळी सांगितली आणि ती मला सांगते आता एवढ्या वर्षानंतरही की तिथलं जे काय घर होतं दगडी ब्रिटिशकालीन ते पाडलेलं आहे आणि तिथं आता काहीतरी कंस्ट्रक्शन वगैरे होणार आहे. पण आजही तीच मांजर त्या तिथं एक झाड आहे, त्या झाडावर बसलेली दिसती, कधी कधी झाडाखाली बसलेली दिसती. मित्रांनो, ही घटना 2021मध्ये घडली होती. ही घटना सविता या नावाच्या मुलीबरोबर घडली होती. सविता साळुंके त्या मुलीचं नाव आहे. ही घटना आम्हाला तिनेच पाठवली.